नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या santosh 7pute या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि एक खूप आनंदाची बातमी द्यायची आहे तुम्हाला. आज आपण गावाला करतोय आणि आपल्या गावाला व्हिडिओमध्ये दादू पण आहे. दादू ये, हाय कर.
हाय.
अभि इथं.
हाय.
आणि आमची ताई पण आहे. शिव ये, ती माऊ पकडते. हाय माऊ, सोड तिला आता, खेळू दे. तर आनंदाची गोष्ट ही सांगायची आहे तुम्हाला की आपला गुगल ॲडसेन्सचा पिन आलेला आहे. म्हणजे आम्ही जी यूट्यूबला मेहनत केली होती की व्हिडिओ बनवायचे किंवा गाण्यांचे अभ्यास करायचे, ही काय खूप मेहनत अशी म्हणता येणार नाही, कारण हा माझ्या आवडीचाच विषय. तर तो केला आणि आपल्याला त्यात सक्सेस पण मिळालं. तुम्ही खूप साऱ्या व्हिडिओज शेअर केले, लाईक केले, कमेंट्स केले, त्यामुळं हे यश मिळालं आपल्याला. म्हणजे ही पहिली पायरी आहे, गुगल ॲडसेन्स पिन आला. आणि जेव्हा कधी ते आता $100 होतील, त्याच्यानंतर मग यूट्यूबचं पेमेंट वगैरे येईल, तो भाग पुढचा आहे. पण मला आज ती यूट्यूबची जर्नी शेअर करायची की कसं मी यूट्यूबकडे वळलो आणि कसे हे व्हिडिओज वगैरे करत गेलो. तर एकतर माझ्याकडनं कंटिन्युटी राहत नाही कुठल्याही गोष्टीची. पहिली गोष्ट म्हणजे मला आठवतं आहे 2016 साली माझे एक मित्र आहेत. तर 2016 साली माझे एक मित्र होते ज्यांच्यासाठी ते अंबेजोगाईचे आहेत आणि त्यांच्यासाठी मी फ्रीलान्स कंटेंट रायटिंग करत होतो. तर एक ज्वेलरीचे क्लायंट होते त्यांचे, त्याच्यासाठी मी कंटेंट रायटिंग करत होतो. आणि त्यांनी माझा रायगडावरती जे सावली मंदिर, मी एक खूप सुंदर अनुभव आला होता मला रायगडावरती, त्याचा मी ब्लॉग करायचो. मी ब्लॉग लिहायचो आणि त्या ब्लॉगला यायचं बऱ्यापैकी लोकं पाहायचे, म्हणजे 20-25 लोकं पाहायचे, लाईक करायचे असे. तर ते ब्लॉग करायचो आणि त्यांना ते मी त्यावेळेस शेअर करायचो, तर त्यांना ते खूप आवडलेलं. आणि त्यांनी मला सांगितलेलं त्यावेळेस की दादा तुम्ही व्हिडिओ का नाही करत यूट्यूबला. त्यांनी ते एक यूट्यूबर आहेत जीवन कदम म्हणून, त्यांचं पण JK blogs का काहीतरी असं जो चॅनल आहे त्याच्याबद्दल माहिती दिली होती की अगदी साधा माणूस आहे पण व्हिडिओज टाकून टाकून आता तो खूप छान सेलिब्रिटीज सारखं झालेलं आहे. तर मी म्हटलं की यार करायला पाहिजे. आणि मला ब्लॉगला जितके पाहिजेत ना तितकेही पाहिजे तितकं शेअर होत नव्हते ते, किंवा पाहिजे तितकं रिस्पॉन्स मिळत नव्हता ब्लॉगला. आणि त्यानंतर मी इन्स्टावरती आलो, इन्स्टावरती लिहित होतो. इन्स्टावरती तर बऱ्याच चांगल्या प्रतिक्रिया मिळत होत्या माझ्या लिखाणाला. ब्लॉगपेक्षा इन्स्टाला खूप चांगल्या प्रतिक्रिया मिळाल्या. आमचे वैभवदादा असतील किंवा मयूरदादा असतील, त्यांचं मार्गदर्शन, म्हणजे मला इन्स्टातलं अजूनही जास्त काही कळत नाही, फक्त ते लिहून टाकत असतो, पण ते रील्स किंवा ते काही काही असतात ना त्याच्यातले, ते इतकं जास्त कळत नाही, पण ते शेअर करत असतो.
आणि खूप जणांनी माझं सुरुवातीचं जे लिखाण आहे गडकिल्ल्यांविषयी लिहिलेलं, तर ते शेअर केलं. मला आधी माहितीच नव्हतं की इन्स्टासारखा प्लॅटफॉर्म हा लिखाणाला असतो. मला वाटायचं की फक्त ते त्याच्यात फोटो काढतात आणि टाकतात, लाईक वगैरे करतात, तेवढंच आहे. पण नाही, इन्स्टाने मला भरपूर दिलं. म्हणजे इन्स्टाने मला लिखाण तर दिलंच, पण खूप चांगले, खूप खूप चांगले मित्र दिले तुमच्यासारखे. आणि माझं जे पहिलं श्रीपती भूपती गाणं असेल ते इन्स्टा थ्रूच मला आलं होतं, किंवा दुसरं गाणं आणि बरीच जी गाणी आहेत, राज्याभिषेकाचं वगैरे जे गाणं असेल ते इन्स्टाच्या लिखाणातून मला एक एक असं ते क्लायंट अप्रोच झाले आणि माझी गाणी येत गेली. आणि मला आठवते की मी माझे एक मित्र आहेत गणेश पुंडे म्हणून, तर त्यांनी मी जो तोरण्यावर लॉकडाऊनच्या नंतर 2021 साली एक व्हिडिओ केला होता,
समरभूमीचे सनदी मालक शतयुद्धांचे मानकरी, रणखंडीची जाता मुची कोणा मा भयभीत करी.
समरभूमीचे सनदी मालक शतयुद्धांचे मानकरी. तर ती तोरण्याच्या झुंजार माचीवर बसून ती कविता म्हटली होती आणि त्यांना ती इतकी आवडली होती, मी इन्स्टाला टाकली होती ती. तर ती त्यांनी त्यांच्या यूट्यूब चॅनलला घेतली टाकण्यासाठी. आणि त्यांनी विचारलं होतं की दादा मी टाकू का, तुम्हाला चालेल का? तर मी म्हटलं टाका. आणि त्यांनी टाकली, मला लिंक शेअर केली, मी पाहिलं तर मला इतकं आवडलं आणि म्हटलं की यार हे टाकू शकतात तर मग आपण का नाही, आपण का ना टाकायची. आणि मला तेव्हा खूप मोठं वाटायचं काहीतरी की यूट्यूबला चॅनल काढायचं म्हणजे कसं करायचं किंवा काय करायचं. पण जेव्हा ते सर्च केलं तर काही अगदी 1-2 मिनटाचाच वेळ लागतो चॅनल काढायला. मी तो काढला आणि असंच ते टाकून दिला आणि त्याला खूप चांगला रिस्पॉन्स आला. आणि त्यानंतर व्हिडिओ टाकत गेलो, रिस्पॉन्स यायचे ना यायचे नाही असे थोडेफार व्हायचे. आणि त्यांचा क्रायटेरिया असतो यूट्यूबचा, तुमचं ते लायबल होण्यासाठी त्या पेमेंटच्या, तर ते त्यांचं ते टास्क असतो की 1000 सबस्क्रायबर आणि 4000 तास तुमचे व्हावे लागतात. तर मग तो 1000 सबस्क्रायबर होतात पण 4000 तास होता होत नाही, इतकं लोक कोण पाहतच नाही. आणि माझा पहिला व्हिडिओ जो व्हायरल झाला ना, तो मी मराठी शिवतांडव केलं होतं. म्हणजे रावणाचं जे संस्कृत शिवतांडव आहे त्याचा सेम त्या वृत्तामध्ये मराठी भावानुवाद केला होता. आणि ते आमच्या प्रभारंग फिल्म्सकडनं आम्ही ते म्युझिक देऊन ते केलं होतं. आणि ते त्या शिवतांडवचा व्हिडिओ टाकला आणि तो इतका माझ्या मुलाचा वाढदिवस होता 15 ऑगस्टला मागच्या वर्षी, म्हणजे 2023 साली, सॉरी 2024ला, 15 ऑगस्ट 2024ला तो व्हिडिओ इतका व्हायरल झाला. आणि ते माझे 2-4 दिवसातच माझं ते 4000 तासाचं जे टार्गेट आहे ते कंप्लीट झालं. आणि सबस्क्रायबरसुद्धा इतके धपाधप वाढले माझे. त्यानंतर मी आणखी मग व्हिडिओ टाकत गेलो आणि त्यानंतरही मग त्यांचं ते 4000 तास वगैरे झालं. मग ते ॲडसेन्सला पिन काढा, त्याच्यानंतर मग एक एक डॉलर आपला वाढत जातो त्यांच्याकडनं. आणि माझा प्रॉब्लेम हा झाला होता की मी शिवतांडवला मला कॉपीराईट आलं होतं, म्हणजे माझ्या मित्रांनी आधी टाकलं होतं आणि त्यानंतर मी, त्यामुळं मला वॉच our complete झाले, त्याचे सबस्क्रायबर मला त्याचे मिळत होते, पण त्याचे जे काही पैसे, जे काही अमाऊंट होती ती माझ्या अकाउंटला जमा होत नव्हती. त्यामुळे माझे $10सुद्धा कंप्लीट होत नव्हते, म्हणजे ते एक एक डॉलर इतका कमवायला लागतो तो. आणि दुसरा माझा व्हिडिओ व्हायरल झाला की 90% हे गाणं पिंजऱ्यातील लोकांना माहिती नसणार, आणि त्याचा एक तो गण होता डंका चौमुलकी वाजवतो, आणि तो व्हिडिओ पण इतका व्हायरल झाला चांगला, म्हणजे की 70, मला वाटते 60-70 हजार व्ह्यूज आहेत त्याला. आणि त्यांनीसुद्धा मला माझे सबस्क्रायबर वाढवले, तास वाढवले आणि माझे $10सुद्धा त्या ह्यानी कंप्लीट झाले. आता जवळपास एक अजून जास्त झालेले आहेत ते डॉलर कंप्लीट. आणि तो $10 कंप्लीट झाल्यावर तुमचा ॲडसेन्सचा पिन येत होतो. तर माझा प्रॉब्लेम हा झाला होता की माझा मी पॅन कार्ड त्यांना दिलं होतं, तर आपला एक प्रूफ द्यावा लागतो, ID proof. तर पॅन कार्डवरचा जो ॲड्रेस आहे तो ॲड्रेस आणि मग आमचा जो लोकल ॲड्रेस आहे तिथं जरा ती मिस्टेक झाली होती. तर 20-30 दिवस मी वाट पाहिली, पण ते काही मला आला नाही ॲडसेन्सचा पिन. आणि मग मी पुन्हा मग ते रिअप्लाय केलं आणि मला वाटतं आठवड्याभरातच गुगल ॲडसेन्सचा पिन आला. आणि तो इतकं सुंदर आम्हाला वाटलं की यस, आपली मेहनत फळाला आली आणि याचं श्रेय तुम्हाला आहे. तुमच्यासाठी मी कविता किंवा गाण्यांची वेगवेगळी कडवी घेऊन येतो आणि तुम्ही त्याला खूप सुंदर सुंदर रिस्पॉन्स देतात आणि खूप छान छान कॉमेंट्सही असतात तुमच्या. तर येस, आपण असेच व्हिडिओज करत राहूया. तुम्हाला जर आणखी काही आपल्या चॅनलकडनं पाहिजे असेल किंवा काही बदल हवे असतील ह्याच्या कॉन्टेंटबद्दल किंवा इवन रेकॉर्डिंग किंवा काय टेक्निकली मला जास्त कळत नाही, तर त्यातही काही जर मला सुधारणा करता आली तर तुमच्या कॉमेंट्स नक्की करा, मला मार्गदर्शन करा. आणि यस, आपल्या चॅनलला असंच लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. आणि thank you आपल्या ॲडसेन्सचा पिन आल्याबद्दल. आणि आपले जेव्हा $100 येईल, आपलं जेव्हा पहिलं पेमेंट होईल, हे खूप पुढचं आहे, तर एक खास आमच्या आम्ही, मी, दादूने किंवा शिवाज्ञाने आम्ही ठरवलेलं एक सरप्राईज आहे ते, तर त्याचा व्हिडिओ आम्ही नक्कीच करू. तर प्लीज पटापट लाईक करा, जास्तीत जास्त आपल्या चॅनलला, व्हिडिओजला शेअर करा, कमेंट करा, जेणेकरून आपला व्हिडिओ जास्तीत जास्त व्हायरल होतील आणि आपले $100 लवकर कंप्लीट होतील. तर बाय बाय, धन्यवाद, जय शिवराय.